सुखकारक हा आहे राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रद्धा जेथे तेथे राम. श्रीराम जय राम जय जय राम. शांती जेथे तेथे राम. श्रीराम जय राम जय जय राम. सबुरी ठाई आहे राम.
हॅलो, नमस्कार. मी सुजाता, तुमचा आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आजचा दिवस हा सर्वांसाठी खास दिवस आहे, कारण की आज अयोध्येमध्ये आपल्या श्रीराम लल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आहे आणि सर्वांनीच हा दिवस आपल्या दिवाळीसारखा साजरा करायचा आहे. आणि आज आम्ही इथे पूजा मांडलेली आहे. आमच्या मामांनी सकाळी देवपूजा केली होती, त्यावेळेला ही पूजा वगैरे मांडलेली आहे. आणि ही रांगोळी मी आता मागून काढून घेतलेली आहे. कशी वाटते कमेंट करून सांगा आणि तुम्हीही तुमच्या घरी कसं कसं आजचा दिवस साजरा केला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या टायमिंगला ॲक्च्युली माझी आंघोळ वगैरे झालेली, मी कालवण आणि भातसुद्धा घातलेला, चहा वगैरे घातलेला आणि आता म्हटलं रांगोळी काढून घेऊया. ॲक्च्युली दारात घेणार होती काढून, त्याच्या अगोदर मी ते पूजा म्हणले तिथे काढून घेतलेली आणि आता मी दारामध्ये रांगोळी काढून घेणार आहे. त्या अगोदर ह्या साईडला इकडे बघतो तुम्ही पाणी मारून घेतलेलं आहे फक्त. तर या ठिकाणी माझी अर्धी रांगोळी इथे काढून झालेली आहे, पण शूट करायला कोणीही नव्हतं. आणि त्या मी झेंडाही लावलेला आहे, भगवा झेंडा, तुम्ही बघू शकता. आणि असेच भगवे झेंडे आमच्या शेजारच्यानेही लावलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. या साईडला बघू शकता तुम्ही, हा आहे शेजाऱ्यांचा झेंडा, इथे एक आहे, इथे एक आहे आणि तिथे एक आहे. आणि आता मी राहिलेली रांगोळी काढून घेते. ॲक्च्युली ते मी रांगोळी काढताना कोणी शूट करायला नव्हतं, त्यामुळे मी अगोदरची रांगोळी काही शूट केली नव्हती. आणि नंतर मग मी ते तुळशीचा ओटा आहे त्याच्यावरती थोडा वेळ मोबाईल ठेवला होता आणि ते मग मी शूट केलेलं आहे. आणि ॲक्च्युली मला साडी वेअर करायची होती, पण खूप थंडी होती आणि मी आजारीही आहे, त्यामुळे मग मी गाऊनच वेअर केला आणि स्वेटर वगैरे पण घातलेला आहे. आणि आता या ठिकाणी आहो आले होते, मग आहोंना म्हणलं मी रांगोळी काढते, थोडं शूट करा. तर आहोने बघा किती लांबून शूट केलं आहे. आणि ॲक्च्युली त्यांनी थोडा वेळ शूट केलं, म्हणजे झेंडा वगैरे हे दाखवला आहे आणि नंतर तेही गेले होते दुकानामध्ये. तर आता मी तुम्हाला माझी ही पूर्ण रांगोळी झाल्यानंतर दाखवते कशी दिसते इथे. तर या ठिकाणी मी पूर्ण ओट्याच्या बाजूने ही रांगोळी काढून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला माझी पूर्ण रांगोळी दाखवत आहे. पूर्ण साईडने ही मी रांगोळी काढलेली आहे आणि ते मध्येही रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ॲक्च्युली इथली रांगोळी काढून झाल्यानंतर नंतर ताईंनी मला मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये रांगोळी काढायला बोलवलेलं. मग आता मी तिकडे चालले. तर तिकडे जाताना हा जो व्ह्यू आहे, जो आमच्या बाजारपेठेतला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. खूप छान असा व्ह्यू होता, म्हणजे सगळ्या रस्त्याने रांगोळी वगैरे काढली होती आणि पताका वगैरे लावलेला भगवा, खूपच छान वाटत होतं. आज रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्त आमच्या गावातही शोभायात्रा होते आणि त्या शोभायात्रेचे तयारी म्हणून हे सर्व जर हे तयार केले आहे, सुस्वागतम वगैरे असे रस्त्यामध्ये रांगोळी काढलेले आहे. सगळ्यांनी घरासमोरही रांगोळी काढलेली आहे. खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं ॲक्च्युली आज गावामध्ये. आणि आज सोमवारी होता आणि आमच्या ताई गेलेल्या महादेवाच्या मंदिरात आणि तिथेही रांगोळी काढायची होती. सो त्यांनी मला फोन करून बोलवून घेतलं होतं आणि मी या ठिकाणी एकटीच होती चाललेली. आणि चला चला तसाच हळूच मोबाईल मी पकडलेला, कोणाला कळलंही नसेल मी शूट केला आहे ते, आणि चाललेली होती मी.
इथे तुम्ही बघू शकता आमचं ग्रामदैवत आहे मरीआईचं मंदिर आणि तिथे तर मोठा असा मंडप घातला होता आणि इथे सर्व डीजेची सोय केलेली शोभायात्रेसाठी. आणि तिथून पुढे रथ होता, रथामध्ये श्रीरामांचा फोटो ठेवला होता. मंदिरात. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पेठेत आणि मंदिराच्या बाजूने सर्वीकडे रांगोळी काढलेली आहे. आणि आता ही रांगोळी जी मी महादेवाच्या मंदिरासमोर काढलेली आहे, मी जायच्या अगोदरच त्या मुलीने काढली होती ते बाजूला. तर ताई बोलले आता तुम्ही आलायच तर तुम्ही ही काढा, म्हणून मग मी छोटीशी रांगोळी काढलेली दारातच आणि तिने हे चाळणीने काढलेलं मोठं मोठं. आणि आता माझ्या या ठिकाणी रांगोळी झालेली आहे आणि आता मी देवाचं दर्शन घेऊन जाणार आहे.
ते काका नव्हते का आज?
तर या ठिकाणी तुम्ही महादेवाचे पिंड बघू शकता, फुलाने असे छान सजवलेले आहे. ॲक्च्युली ते काका असले की रोज ह्याच्यापेक्षा जास्त सजवतात, पण आज त्यांची मुलगी होती तिने सजवलं होतं. आणि आता माझं दर्शन घेऊन झालं होतं आणि ताई आणि मी आता आम्ही घरी जाणार होतो.
तर मग अशी मंदिरात जाताना मी गाऊन चेंज करून ड्रेस घातला होता गडबडीत आणि आता मला पुन्हा चेंज करून शोभायात्रेला जायचं आहे, त्यामुळे मी ते साडी नेसणार आहे. तर आता तुम्हाला भेट तयार झाल्यानंतर. आता या ठिकाणी मी तयार झालेली आहे आणि मी साडी वेअर केली आहे. गजरा आणला होता मामाने, तोही घातलेला आहे.
हार आहे, हार काढ.
आणि हा हार आहोने आणलेला श्रीरामाला घालायला, जो घरात फोटो आहे त्याला. आणि आता आम्ही या ठिकाणी चाललेलो शोभायात्रेला. आणि ॲक्च्युली तयार होऊन निघायला आम्हाला खूप वेळ चाललेला, तोपर्यंत शोभायात्रा सुरू झालेली. मग आम्ही अगोदर आमच्या इथल्या गावची देवी आहे तिच्या मंदिरामध्ये गेलेलो, मराईच्या मंदिरामध्ये, ते तुम्ही बघू शकता.
भारी केली ना सजावट. त्यांनी प्रतिमा आहे का नाही त्याच्यात ठेवल्या, काय ते रथात. हां, मंदिर डेकोरेट केले, लाइटिंग लावले.
तर या ठिकाणी आम्ही मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर जी शोभायात्रा गेली तिथपर्यंत आम्ही पुन्हा चालत गेलो, पूर्ण गावाला राऊंड मारून गेलो ॲक्च्युली खूप लांबपर्यंत.
काकी आले की?
आणि नंतर स्टँडजवळ आम्हाला दिसले, तिथे आम्ही यांना जॉईन झालो.
Test complete. Now, experience the sound check.
Kaushalya Dasharath के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े चरण में, राम सिया जपते तन मन में, मंगल भवन अमंगल हारी, प्रभु दशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
जय
जय जय श्रीराम, हर हर
महादेव,
हर हर भारत माता की हिंदू धर्म की।
जय, जय.
मी म्हणायचंय मंदिर भव्य बनाएंगे. मी म्हणणार आहे मंदिर वही बनाएंगे. तुम्ही म्हणायचं मंदिर भव्य बनाएंगे. प्रभु सियावर रामचंद्र की. मंदिर वही बनाएंगे,
काय कळत नाही.
मंदिर वही बनाएंगे. हर हर छत्रपती माता की.
सगळी गर्दी आता इनोव्हा मामा मामा पुढे आहेत. आता शोभायात्रा झालेली आहे आणि ते श्रीरामांचा फोटो आहे तो इथे उतरवून इथे एका टेबलवरती ठेवलेला आहे. आणि आता या ठिकाणी श्री राम स्तोत्र पठण आणि बाकीचे भजन वगैरे आणि नंतर महाआरती होणार होती.
राम चैतन्य राम जय राम जय जय राम सत्संगाचा
आवाज
राम जय राम जय जय राम आनंदाचा आनंद राम श्री जय राम जय जय राम त्रिभुवन तारक आहे राम श्री राम जय राम जय जय राम सुखकारक हा आहे राम श्री राम जय राम जय जय राम श्रद्धा जय ते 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 राम श्री राम जय राम जय जय राम शांती जय ते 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 राम श्री राम जय राम जय जय राम सबुरी ठाई आहे राम श्री राम जय राम जय जय राम चैतन्याचे सुंदर धाम श्री राम जय राम राम जय राम.
सर्वांनी एकदा टाळी वाजवायचे, पाठीमागं म्हणायचे सर्वांनी.
काय दिसेना झालं.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय जय. उभारीला हात, उभारीला हात, उभारीला हात.
जगी
श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, पुंडरीक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम जय श्रीराम टाकू नका.
त्यांनी वाहिल्या आपण लांबनं नाही टाकायचं, लांबनं कशाला टाकायचं?
जय जय श्रीराम. अक्षर वाहिले विनंती आपणाला. सुख करता दुःख हरता वरता विघ्नासी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दया, सर्वांगी सुंदर वंदे जोरासे, कंठे गळते मा मुक्ता फळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव. रत्न गरीब तुझवरी तुमरा चंदनाची वती हे जडित मुकुट शोभतो गोरा, रुंजोनी नोपोरी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगल, दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरस कुंडते नयना आश्रमाचा बाप्पा संकटी भवाबी निर्माणी रक्षाय सर्वर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
बरोबर भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय त्रिभुवनी पाठा तुझे नाही, काही शौर्य परंतु न बोले काही, साही वाद करता प्रज्वल सवाई, येतो भक्ता लागे पाय लवराई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दास, दोषापासून थोडी थोडी भोकाशा, अंध तुझा पूर कर्पूर विलासा, नरार्थ झाला पद्मकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव. त्रिभुवनी मंडित मारुती आरती ववाळो पाव पुतळा. जय देव. श्री राम जय राम जय जय राम, आरती ववाळो पाव सुंदर राम. जय देव जय देव. सकल काम वारी तुझ.
मारुती सन्मुख उभा करवड. श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम जय देव जय. भारत शत्रुना जोगे जमाना. श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम जय देव जय. रत्नावरी मुकुटी आरती ओवाळू 14 भुवनाधिपती जय देव जय. श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम जय देव जय. विष्णुदास राम म्हणे आरती ओवाळू पाहू सीतापती जय जय देव जय. श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू राम जय राम जय जय राम. राम हा केवल तेचा सेवती साधू संत म्हणून बदल माझा आरती ज्ञान राजा. आल चाल जग जोगी कोणी न कोणी अंतर पांडुरंग नाम ठेवील ज्ञानी आरती ज्ञान राजा. आ प्रगट भुज भोले विश्व ब्रह्माशिके राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकेवल तेचा सेवती साधू संत म्हणून बदल माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी अम्मा आरती तुकारामा. राघव सागराचे ज्ञान तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी अम्मा आरती तुकारामा. आत गीता तुलसी ब्रह्मा तुकासी आले म्हणून रमेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी अम्मा आरती तुकारामा.
प्रत्येक गोष्टीला गडबड करते ती. आता बायका कशा
उभं राहणाऱ्याला प्रसाद जरा मागे ठेवा, खाली बसले त्यांना द्या.
प्रसाद झाल्यानंतर आता त्या ठिकाणी थोडी गर्दी कमी झाल्यानंतर आम्ही इथे फोटो काढलेले आहेत आणि नंतर मग आम्ही नंतर घरी आलेलो. घरी आल्यानंतर सकाळची थोडी राहिलेली कामं आणि बाकीचं आवरल्यानंतर थोडा आराम केला, कारण तब्येत बरी नव्हती आणि तब्येत बरी नव्हती म्हणून आता आम्ही चाललेलो होतो हॉस्पिटलमध्ये. आणि ह्या ठिकाणी मी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले आहे आणि ते तुम्ही बघू शकता एंट्रीलाच किती गर्दी आहे ते. भरपूर लोक नंबर लावून बसलेले. मग थोडा वेळ आम्ही सुद्धा बसलो होतो. दवाखान्यात चेकअप करून झाल्यानंतर आता या ठिकाणी आम्ही निघालेलो रिटर्न. पण आव्हानामध्येच आठवलं की त्यांची गाडी धुवून घ्यायची होती, मग ते गाडी धुवायला आलेले आहेत. इकडे या काकांचं काम चालू आहे गाडी धुवायचं, तोपर्यंत आम्ही उभं होतो. सो मी कॅमेरा चालू केला होता आणि इकडे बघू शकता हे दुसरे काका आहेत, ते रंगकाम करत आहेत आणि ॲक्च्युली ते दोरी बांधून त्या दोरीवरती बसलेले आहेत रंग देताना आणि वरती दुसऱ्या माणसाने त्याला पकडलेलं आहे. आणि किती जीवावरती बेतून लोकांना काम करावे लागतात.
A few moments later.
आणि आता डायरेक्ट संध्याकाळी मी जेवण वगैरे या ठिकाणी झालेलं आहे आणि आता पंत्या वगैरे लावल्या होत्या. मग पंत्या वगैरे लावल्यानंतर माझी रांगोळी कशी दिसते हे तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं. सो आता मी शूट करत आहे आणि या ठिकाणी आता माझं जेवण वगैरे सुरू झालेलं आहे. मी हॉस्पिटलमधून दुकानात आले. दुकानामध्ये थोडा मी रील तयार केल्या, कारण की काहीच रील नव्हत्या झालेल्या आमच्या. सो रील वगैरे केल्यानंतर घरी येऊन जेवण केलं. आणि ताईंनी मामाने पंत्या लावल्या, पण त्या सगळ्या पंत्या वाऱ्याने विजलेल्या. मग आता या ठिकाणी मी पुन्हा सगळ्या पंत्या लावल्या आहेत आणि रांगोळी वगैरे शूट करत आहे. खूप छान वाटत होतं. आपण दिवाळी जशी साजरी करतो तसंच आम्ही आजचा दिवसही साजरा केला होता. खूपच छान वाटत होतं. आमचं पिल्लूही केव्हापासून फटाके वाजवत होता, कारण मामाने फटाके आणून दिले त्याला आणि तो फटाके वाजवत बसला होता खूप वेळ. आणि या ठिकाणी मी पंत्या लावण्यासाठी आलेले तर तो माझ्याही मागे लागला, मम्मा तू पण एक लाव, तू पण एक लाव. मग त्याने मलाही मागे लागून लागून लावायला सांगितलं होतं. त्याच्या जबरदस्तीमुळे मी ही पाऊस लावला होता आत्ता या ठिकाणी. आणि आता तो त्याच्या आईच्या मागे लागला होता, तू पण लाव म्हणून. सो त्यामुळे आम्ही आता लावत आहे पाऊस.
कशाला येत आहे? अहो तिकडं लांब ठेवलं. वर पकडा पकडा. झाला तुम्ही नाचापर्यंत.
तर या ठिकाणी जेवण वगैरे बनवून झालं तर मामीने नैवेद्य वगैरे दाखवून घेतला होता. मी फक्त इथे म्हणजे दर्शन घेत आहे श्रीरामांचं. तर घरातल्यांचं जेवण झालं होतं आणि आता आहोन मी जेवायचं राहिलो होतो. तर या ठिकाणी बघता बेत खूप मस्त असा आहे. बासुंदी, पावट्याची आमटी आहे, मेथीची भाजी, लाडू आणि शिरा आहे तो प्रसादाचा दिलेला आहे.
तो का?
जिलेबी मामाने सकाळी आणली होती, चपाती आहे आणि मसाले भात आहे. तर जेवण झाल्यानंतर या ठिकाणी पिल्लूला त्याचे फटाके संपवायचे होते. सो तो खूप मागा लागलेला, चला म्हणून माझे फटाके वाजवूया. सो मग मी चेंज वगैरे केल्यानंतर मग आहोंना म्हटलं चला वाजवूयात म्हणून ते पण आलेले. तर या ठिकाणी आहो आणि पिल्लू फटाके वाजवत आहेत. आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी फक्त यांच्याकडे बघत बसलेली. मला म्हणजे खूपच शिंका वगैरे येत होत्या, त्यामुळे मी शांत बसलेली. आणि नंतरही आव्हानानंतर शतपावली करायला जायचं होतं म्हणून आम्ही शतपावली करायलाही गेलो होतो. आणि माझ्या मागे पिल्लू लागला होता, त्यामुळे मी तर पिल्लूसाठी मीही त्याचा पाऊस लावला होता. तुम्ही बघता आता मी चेंज वगैरे केला आहे, ॲक्च्युली गाऊनवरती आहे.
बापरे, मोबाईल हल्ला माझा. दुसरा आहे ते.
तर या ठिकाणी बाकीचे फटाके संपलेले, पण पिल्लूच्या फुलबाजी राहिलेले. मग ते आम्ही आता संपवायचे काम चाललेलं आहे आमचं. सगळेजणांनी फुलबाजी लावलेले आहेत आणि हातामध्ये गोल गोल फिरवत आहे. पिल्लू कसा फिरतोय ते बघू शकता तुम्ही. आहोनेही दोन दोन घेतलेले आहेत आणि आमचे फटाके चाललेले आहेत वाजवायचे. तर तुम्ही पण हा आजचा दिवस कसा साजरा केला हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. आम्ही कसा साजरा केला हे तुम्ही तर बघितलेच आहे. जस्ट लाईक दिवाळी, कधीही न विसरण्यासारखा हा दिवस.
दिवाळी नाही.
जय श्रीराम.
हम्म.
तर या ठिकाणी माझा हा ब्लॉग संपलेला आहे. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.